तर आता आपण श्री क्षेत्र एकविरा देवस्थान वेहेरगाव कार्ला लोणावळा, आपलं एकविरा देवीचं जिथून म्हणजे रस्ता आहे जायला त्या गेट जवळ आलो आहे. तर जाऊया आतमध्ये.
एकदा वर चढल्यावर पण काढ.
जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे, कारण आता सध्या तरी कामाला लागलो त्यामुळे वेळ भेटत नाही व्हिडिओ बनवायला. तर आता संडे आहे, तर आता एक आमची मित्रामित्रांनी आम्ही ट्रिप काढले. ट्रिप नाही म्हणजे दर्शनाला चाललो आहे आई एकविरेच्या, आणि टू व्हीलरने चाललो आहे. तर आता बघू. आणि आजपासून आपले जे व्हिडिओ येतील ते एका नवीन मोबाईलवरती, कारण आधी आपण काढत होतो नॉर्मल मोबाईल होता तेव्हा माझ्या का आपल्याकडे रेडमीचा, आणि आता आपण व्हिडिओ बनवणार आहे ते ॲपलचा नवीन मोबाईल घेतला आहे. तो अनबॉक्सिंगचा व्हिडिओ बघितला असेल, आयफोन सेवन्टीन प्रो मॅक्स, त्याच्यावरती आता आपण व्हिडिओ बनवणार आहे. आणि आता बघूया किती आता व्हिडिओमध्ये चेंज वगैरे दिसत असेल हे तुम्हाला माहिती, किती दिसतोय काय कसा दिसतोय ते. तर आता बघूया. आणि आता सध्या तरी इथून आपण म्हणजे जे जेवरून तिघंजण आहे, मी, मयूर आणि आशू. आपल्या कलावंतींचा जो आपला ट्रिप झालेली त्याच्यामध्ये होते तेच आपण बहुतेक सर्वजण चाललो आहे. तर आता इथून तीन आणि पनवेलमध्ये आपल्याला पाच जणं भेटणार आहेत, तिकडे जॉईन करतील. आणि मग पनवेलवरून आपण मग जाऊ लोणावळ्याला आई एकविरा दर्शनाला. तर चला आणि बघूया की आपलं एकविरेचं दर्शन कसं होतं आणि तुम्हाला पण त्याचं दर्शन देतो. तर आता रेडी झालो आहे, आपली गाडी पण आता रेडी आहे, फक्त आता काय आपल्याला पेट्रोल टाकायचं आहे. तर आता आशू आणि मयूर आपल्याला भेटतील आणि मग आपण तिघंजण एकत्र इथून निघायचं.
आणि हेल्मेट घेतलं आहे, ग्लोव्ज घातलेत रायडिंगचे, फुल सेफ्टी, कारण लोणावळ्याला आपण चाललो आहे तर फुल सेफ्टी करूनच सर्वजण जाणार. तर चला आता भेटू, सर्व एक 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 जमा होतील. आता डायरेक्ट पनवेलमध्येच व्हिडिओ चालू करेल. तर गाडीमध्ये पेट्रोल पण आता फुल केलं आहे आणि बघा मी पेट्रोल टाकायला आलेलो आहे, तर मयूरला फोन करून आता बोलवतोय. आता तो आणि आशू येईल आणि मग आपण इथून सोलो राईड. हा आपला भायखळ्याचा वाय ब्रिज. तर आता वाजले ते सात एकोणीस, आता उलट दिसत असेल मोबाईलमध्ये पण आता. आणि आपण निघालो जे जे वरून आणि आता आपण पोचलोय नेरूळमध्ये. तर आता कोण कोण आहे ते दाखवतोय बघा. आपल्यासोबत इथे आशू आणि मयूर आहे. मयूर, आता हा मयूर आणि पाठी आशू, आणि ह्या आपल्या दोन गाड्या, ही व्हाईट वाली मयूरची आणि ही तर आपली बघितली. तर आता आपल्याला जायचं आहे बेलापूर स्टेशनला, तिथून देवाला पिकअप करायचं आणि मग नंतरला तिथून बाकीचे मग पुढे हळूहळू पनवेल वगैरे मध्ये भेटतील. मग आपण इथून चौघं आणि ते तिकडून चौघा जण आहेत. तर आता जाऊया बेलापूरमध्ये आणि बेलापूरला देवा भेटला का मग मी व्हिडिओ चालू करतो. तर आता पनवेल स्टेशनच्या बाहेर आलो आणि बघा इकडे तर मी होतो, मयूर होता, इथे आशू होता आणि आता इथे राज ऍड झालाय आणि या इथे देवा. देवा इकडे बघ, हा देवा, राज, आशू, इथे मयूर आहे, मी आणि आता श्रेयस येतो, म्हणजे सहा जण झाले. संस्कार आणि श्रेयसचा मित्र ते आपल्याला भेटणार पळस्पे फाट्याला. तर आता बघू आता श्रेयस किसला किती वेळ लागतो, कारण सर्वात लेट येणाऱ्या ग्रुपमध्ये तोच आहे. कारण कलावंतींच्या ट्रिपला पण त्यांनी दोन तास आम्हाला वेट करायला लावलेला. आता किती वेट करायला लावतोय आता त्यालाच माहिती.
अरे ये वाली कॅप मांग रहा था मेरे पास अमर.
तर आत्ताच आहे ना आपण घाटात एंट्री केले आणि तीन गाड्या आपल्या ज्या होत्या त्या पाठीच आहेत. बघू आता येतील, आम्ही तर आलोय पुढे. ही बघा इथे ही एक गाडी आली, आता अजून दुसऱ्या दोन गाड्या येतील. तर आता आपण ओल्ड मुंबई पुणा हायवेला आहे, खंडाळा घाट. नाही बघा हा नवीन मुंबई पुणा हायवे.
आणि बघा सर्व आपली गँग आता थांबले. तर आता आपण श्री क्षेत्र एकविरा देवस्थान वेहेरगाव कार्ला लोणावळा, आपलं एकविरा देवीचं जिथून म्हणजे रस्ता आहे जायला त्या गेट जवळ आलो आहे. तर जाऊया आतमध्ये.
साईडला नको, हा पाणी उडवायचं नाही बा. ए वर ना.
तर आता गाडी पार्किंगमध्ये लावले आणि वरती मंदिराकडे चाललो आहे. बघा इथे देवा सर्व बघा ह्या बाजूला सर्व चाललेत. मग तुम्हाला वरती गेल्यावर दाखवतो.
सेव्हन्टीन ओटी घे ना बाबा.
असं ऐसा आले.
तर आता आपण लाईनीमध्ये आहे.
पन्नास रुपये. थांब जरा, थांब हे, परत घे, परत घे. हा.
तुम्हाला आता लाईन पण दाखवतो. आहे थोडीफार लाईन आणि हिरो बघू शकता तुम्ही तिसऱ्या माळ्यावरचा आपल्या बी ब्लॉकचा हिरो.